आता बातमी येत आहे Dharashiv जिल्ह्यातील तुळजापूर विधानसभा मतदारसंघामधली. MAHARASHTRA ची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या महाद्वारासमोर उजनी धरणातील पाणी टँकरद्वारे आणून स्वच्छता करण्यात आली. जिल्ह्यातील राजकीय नेत्यांनी मात्र नुसती आश्वासनं दिली, उजनीचं पाणी आणू शकले नाहीत म्हणून वेगळ्या पद्धतीचं आंदोलन करण्यात आले. विद्यमान आमदार राणा जगजितसिंह पाटील, माजी आमदार मधुकरराव चव्हाण यांनी तालुका विकास नाही तर भकास केला असा आरोप अण्णा दराडे यांनी केलाय. शक्ती प्रदर्शन करत तालुक्यामध्ये मोर्चे बांधणीला सुरुवात करण्यात आली. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आयुब शेख यांनी.
अन्ना साहब तुम आगे बढ़ो, अन्ना साहब तुम आगे बढ़ो, अन्ना साहब तुम आगे बढ़ो.
आई राजा, आई राजा सदानंदीचा.
ते तुम्ही मागे सारखा थोडं तिथं घाला पाणी थोडं. हां.
त्यांना जर वाटत असेल की या प्रस्थापित लोकांनी आयुष्यभर माझ्या आज्याचं वाटोळं केलं, माझ्या बाबाचं वाटोळं केलं. एक उदाहरण महत्वाचा विषय सांगायचा राहिला की या चित्ररथ यात्रेमध्ये आम्ही सुरुवात करतोय. सर्वात महत्वाचं म्हणजे आपण सर्वांनी पाहिलं, आपण उजनीचा एक टँकर पाणी घेऊन आलो. टँकर आपण कशासाठी आणलाय? गेली कित्येक वर्ष ज्या उजनीच्या पाण्यावरती राजकारण केलं गेलं आणि त्या पाण्याची आस दाखवून येथील सर्वसामान्य जनतेला वेड्यात काढलं गेलं आणि स्वतःचं घर भरलं गेलं. त्यासाठी त्या सगळ्या गोष्टीचं या ठिकाणी दृश्य तुम्हाला दिसलं पाहिजे, तुम्हाला त्या गोष्टीची जाणीव झाली पाहिजे. इथं बसलेली काही लोक आता विसरून गेले असतील, पण मी तुम्हाला आठवण करून देऊ इच्छितो की जे मी अनुभवलं कदाचित माझ्यापेक्षा वेगळं तुम्ही कोणी अनुभवलेलं नसेल. मी लहान असताना आजोबा घरात सांगायचे, घरातले सगळे मतदान करायला निघाले की सांगायचे, मतदान आपल्याला चव्हाण साहेबांना करायचंय. चव्हाण साहेब आपल्यासाठी उजनीचं पाणी घेऊन गेले. चव्हाण साहेब निवडून आले तर आपल्याला उजनीचं पाणी मिळत, म्हणून आपल्याला चव्हाण साहेबांना मतदान करायचंय. चव्हाण साहेब पडले तर आपल्याला पाणी येणार नाही. खरंय की नाही? हे खरंय की नाही? तुळजापूर तालुक्याला उजनीचं पाणी येणार हे किती वर्षापासून लागतंय?
ऐकतोय का आपण? पाणी आलंय का? माझे आजोबा सांगायचे की चव्हाण साहेबांना आपल्याला मतदान करायचंय, चव्हाण साहेब उजनीचं पाणी घेऊन राहिले, जर पाणी आपल्याला उजनीचं आलं तर आपण सुखी होऊ. आजोबा वारले, आजोबा वारले, मग माझे बाप सांगायचा आपल्याला मतदान चव्हाण साहेबांना करायचे, चव्हाण साहेब निवडून आले तर आपल्याला पाणी येईल, त्यांनी अर्ध्यात आणले आणि साहेब पडले तर पाणी यायचं नाही, आपण मतदान करायचं. उजनीचं पाणी येऊ म्हणून माझं घर मतदान करायचं, माझं गाव मतदान करायचं, साहेब पुन्हा आमदार व्हायचे. आजोबा गेले, वडील चांगले. 2009 साली जेव्हा मला मतदान करण्याचा अधिकार प्राप्त झाला, त्या अधिकाराने मी मतदान करण्यासाठी सकाळी सकाळी घरातून बाहेर पडत असताना माझ्या बापाने माझा हात धरला आणि मला सांगितलं, पोरा पोराचं ऐकशील, इकडं तिकडं मतदान करशील, आपल्याला पाण्याची गरज आहे, आपल्याला साहेबांना मतदान करायचं आहे, साहेब पडले तर पाणी येणार नाही, उद्या जर तुम्हाला नोकरी नाही लागली तर भाजीपाला करून तरी खाता. बहुसंख्य गोष्ट आहे, तुम्हाला अनुभव असेल. आपल्या तालुक्यात उजनीच्या पाण्यावरती इतकं मोठ्या प्रमाणात राजकारण झालंय, हे तालुक्यातील प्रत्येक नागरिकाचा अनुभव आहे. नोकरी नाही लागली तर भाजीपाला तरी करून खाता, पण ती भाजीपाला करायला सुद्धा पाणी लागते. पाणी कुठून येणार? तर साहेब पाणी आणायले. मी माझ्या बापाचं ऐकलं, माझ्या आत्याचं ऐकलं, 2009 ला साहेबांना मतदान केलं, 2014 ला साहेबांना मतदान केलं, पण उजनीचं पाणी आलंच नाही. 2019 ला आणि त्यानंतर सुद्धा राणा दादांनी सुद्धा वादा केला की उजनीचं पाणी घेऊन येणार, अजूनही पाणी आलं नाही. आज माझं 35 वर्ष वय, मी लहानपणापासून ऐकतोय की आमच्या शेतीला उजनीचं पाणी येणार, आमच्या शेतीला उजनीचं पाणी येणार. अहो नेमकं उजनीचं पाणी असतंय कसं ते तरी दाखवा. आज माझं 35 वर्ष वय आहे, मला उजनीचं पाणी बघायला मिळत नाही. भविष्यामध्ये माझ्या लेकरांना तरी उजनीचं पाणी बघायला मिळेल का, हा खऱ्या अर्थानं माझ्या समोर प्रश्न आहे. तेच कारण आहे उजनीचं पाण्याचं टँकर घेऊन येण्याचं. त्या टँकरच्या या ठिकाणी आपण आई तुळजा भवानीच्या पायऱ्याची स्वच्छता केली आणि हे आता उजनीचं पाणी मी तुळजापूर मतदारसंघातील प्रत्येक गावातील मारुतीला घालणार आहे आणि मारुतीला सांगणार आहे, मारुतीला या माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची फसवणूक केली गेली, उजनीच्या पाण्यावरती राजकारण केलं गेलं आणि पदं भोगली गेली, पण शेतकरी सर्वसामान्यांची यांना कीव आली नाही, अजूनही ते चालू आहे.
काय एकंदरीत आज तुम्ही हे आंदोलन करताय का? आगळ्या आणि वेगळ्या रूपाचा एकंदरीत हा कार्यक्रम दिसतोय, काय आहे एकंदरीत आपण जाणून घेणार आहोत. मला सांगा, काय एकंदरीत हा निवेदन आहे तुमचा?
मागील काही वर्षापासून ज्या पाण्यासाठी आपलं राजकारण चाललं, त्या राजकारणाची अवस्था की उजनीचं पाणी आपल्याला येते म्हणून येथील सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या साध्या भोळ्या आमच्या जनतेच्या भावना उजनीच्या पाण्याशी आजपर्यंत गेली अनेक वर्ष लागून राहिल्या होत्या, पण पाणी आम्हाला बघायलाच मिळालं नाही.
एक मिनिट थांबा.
आम्ही आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना केली होती की आम्ही राजकारणात नाहीत, आम्ही आमदार नाही ना खासदार नाही, पण आमची इच्छा आहे इथून पुढच्या काळामध्ये पाणी यावं. त्यासाठी आम्ही उजनीचं एक टँकर भरून आणलं आहे आणि आई तुळजाभवानीच्या पायरीला या ठिकाणी पाण्यात आम्ही स्वच्छता केली.
आईच्या चरणी आज काय एकंदरीत प्रार्थना केलात तुम्ही?
आई तुळजाभवानीच्या चरणी मी प्रार्थना केली की माझा शेतकरी असेल, दिनदुबळा असेल, माझी सामान्य जनता असेल, बेरोजगारी असेल, या सगळ्या गोष्टींना या बळ दे, जेणेकरून या तालुक्यामध्ये परिवर्तन होईल. तोच लढा आम्ही या ठिकाणी परिवर्तनाचा घेऊन आजपासून या ठिकाणी यात्रा सुरू करतो.
MAHARASHTRA ची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या एकंदरीत दरबारामध्ये हे काय एकंदरीत तुळजापूर तालुक्याच्या उजनीचं पाणी एकंदरीत अनेक राजकीय नेत्यांचा फक्त आश्वासन आपल्याला पाहायला मिळत होतं परंतु अण्णा दराडे यांच्या माध्यमातून आज काय हा वेगळा प्रयत्न आहे?
तुळजापूर मतदारसंघामध्ये परिवर्तन होण्यासाठी आम्ही चित्ररथ यात्रा आयोजित केली आहे आणि त्या यात्रेची आज सुरुवात होते. त्या यात्रेची सुरुवात, तो प्रारंभ आहे. आम्ही तुळजापूरमधून आई तुळजाभवानीच्या चरणी उजनीचं पाणी आम्ही घेऊन आलोय. त्या पाण्याचा इथं पायऱ्याची स्वच्छता करून आम्ही सुरुवात करतोय. त्याच निमित्ताने मी हा टँकर इथं आणला.
एकंदरीत यात्रेचं काय एकंदरीत विजन आहे तुमचा?
यात्रेतून सर्वात महत्त्वाचं मला परिवर्तन अपेक्षित आहे. आमदार मी होतोय का अजून कुणी होतोय हा भाग खूप खूप गौण आहे. सर्वात महत्त्वाचं आहे की सर्वसामान्यांचं जीवन सुकर झालं पाहिजे, त्यांच्या आयुष्यातलं दुःख दारिद्र्य नाहीसं झालं पाहिजे आणि त्यांच्या आयुष्यातल्या समस्या नाहीशा होऊन त्यांची दैनंदिन जीवनामध्ये जी पिळवणूक होते ती पिळवणूक थांबली पाहिजे. त्यासाठी आपल्या मतदारसंघामध्ये परिवर्तन होणं गरजेचं आहे. त्याच परिवर्तनासाठी आम्ही आजपासून चित्ररथ यात्रेचा प्रारंभ करतो.
नागरिकांना तालुक्यातल्या काय आवाहन करणार आहात?
नागरिकांना हेच आव्हान करेल की बाबांनो, राजे हो, मायबाप हो, आजपर्यंत आपण प्रस्थापित लोकांना विजयी करत आलोत, पण त्यांना सर्वसामान्य जनतेची, सर्वसामान्य शेतकऱ्याची वाढत चाललेल्या बेरोजगारीची किंवा ढासळून गेलेल्या शिक्षण व्यवस्थेची आणि आरोग्य सुविधा जी काही कमकुवत झाली आहे त्यामध्ये कुणालाही चांगल्या आरोग्याच्या सुविधा मिळत नाहीत. ही जी सगळी अवस्था येथील राजकारण्यांनी करून ठेवली आहे, ही अवस्था नाहीशी करायची असेल आणि आपल्याला सुखद जीवन जगायचं असेल तर आपल्याला परिवर्तन करणं गरजेचं आहे. त्याचसाठी आम्ही ही परिवर्तन यात्रा सुरू करत आहोत.
एकंदरीत राजकीय नेत्यांना तुम्ही एकंदरीत बॅनरवरती पाहिजे की घराण्याशाही शाहीबद्दल बोलत, काय एकंदरीत त्यांना आवाहन करणार आहात?
त्यांना आव्हान करायला मी खूप लहान आहे.
मी सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्यामुळं मी त्यांना आव्हान करत बसणार नाही. माझं आव्हान हे माझ्या मायबाप जनतेला असणार आहे, माझ्या मायबाप शेतकरी बांधवांना असणार आहे, माझ्या तरुण मित्रांना असणार आहे, शिक्षण घेणाऱ्या सर्वांना असणार आहे. त्यामुळे त्यांना हे आव्हान असणार आहे की आपण सर्वजण एकत्र येऊयात, प्रस्थापितांना बाजूला सारून आपण जे 90% विस्थापित आहोत त्या विस्थापितांचं या ठिकाणी नेतृत्व उभं करूयात, हेच माझं जनतेला आव्हान असणार.
एकंदरीत पाहायला गेलं तर तालुक्याचा विकास कुठेतरी रखडलेला दिसतोय. तुमच्या माध्यमातून तालुक्याच्या विकासासाठी काय प्रयत्न असणार आहे?
निश्चित सर्वसामान्य जनता माझ्या पाठीशी उभा राहिली, मतदाररूपी मला आशीर्वाद दिला आणि जर या तालुक्याचं नेतृत्व करण्याची संधी मला इथल्या मायबाप जनतेने दिली तर मी आपल्या तालुक्याचं सोनं करेल. या ठिकाणी सर्व सुविधा चांगल्या मिळतील आणि विकास कामं सगळी होतील आणि माझा तुळजापूर तालुक्यातील प्रत्येक बांधव त्याचं जीवन समृद्ध होईल, त्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर अण्णा दराडे यांच्या माध्यमातून तालुक्याचा विकास, तालुक्याचा विजन आज त्यांच्या यात्रेला जी आहे सुरुवात करण्यात आलेली. आता यांच्या माध्यमातून तालुक्याची जनता जी आहे घराणेशाहीला आता कंटाळून सर्वसामान्य जनतेला आता साथ देणार का हे आता पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित चव्हाणसह आयुब शेख, NTV news Marathi, Tuljapur, Dharashiv.